शांत राहा. ए, आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय. हा राजकीय मुद्दा नाही, सामाजिक मुद्दा आहे, देशाचा मुद्दा आहे. आज जो काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जणांना, तो माज उतरायला इथं आलेलो आहे. अनेक वर्षापासून यांचा माज होता, हा माज उतरवण्यासाठी इथं आलेलो आहे. हा निळा फकड्या, हा पॅन्थर, बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही.
दोन
मी काय आलो इथं? तुम्ही ऐका, शांत राहा. मी या ठिकाणी यासाठी आलोय की यानंतर महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि मराठा एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आलोय. तुम्हाला ही घटना माहित आहे का? ही घटना तुम्हाला माहित आहे का? आम्हाला सांगितलं जातं दोन समाजातला ते नाही. कुणी म्हणतं वंजाऱ्याचं भांडण आहे, कोणी म्हणतं मराठ्याचं भांडण आहे. हे भांडण वंजारा मराठ्याचं नाही. आमचा संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता. तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला. मी आज या ठिकाणाहून ठणकावून सांगतोय, संतोष देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला, तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा छावा आणि लेकरं उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा देतो. बाकी काय, वाल्मिक कराड काय दावती भ्रम गेला काय? त्या आईला गल्लीमधलं चिरकुट गुन्हेगार, त्याला विधान भवनात त्याचं नाव काय घेते, त्याची एवढी लायकी आहे का? अरे तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस, एकदा सांगा मला सापडत नाही, मी सापडून आणतो, हा फाकड्या सापडून आणतो. इथं छत्रपती संभाजी राजे बसलेत, मनोज दादा बसलाय, सुरेश धस अण्णा बसले, संदीपराव बसलेत. अरे एकदा सांगा, आम्ही धरून आणतो, आम्हाला सांगा. आईला दावती ब्राह्मणी त्याला वाल्मिक कराड, वाल्मिक कराड. अरे उचला याचं बिराड, आता बस झालं. ए थांब रे बाबा, मला 2च मिनिटं दिले तर, मला 2च मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडित नसतोय. मला दुःख वाटतं या ठिकाणी परभणीची घटना बघा, संविधान वाचवायला गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला मारलं. देवेंद्र फडणवीस गप्प, देवेंद्र फडणवीस कुठं?
भेटायला आले का? ना ते दलिताला भेटतात ना मराठ्यांना भेटतात. काय झालं आमच्या संतोष देशमुखच्या लेकराला येऊन भेटायला? देवेंद्र फडणवीस, तुम्हाला लाज वाटते का? तुम्हाला लाज वाटते का बहुजनांची? हा प्रश्न मी विचारतोय.
हेलो, अस्सलाम वालेकुम।
प्रोटोकॉल आडवा येतो का इगो आडवा येतो?
अरे
आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय, उभा राहा, हे उभा राहा, फोटो दाखवा.
अरे वो भूल जाता है, मैं तो घर पे थे क्या? कल करने का
संतोष देशमुख एकटा नाही, संतोष देशमुख एकटा नाही, समग्र बाबासाहेबाची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही.
आज करने का।
आणि म्हणून आमची मागणी आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे.
लगेच आ लगेच.
आमच्या अंजलीताई दमाने यांनी सांगितलं, हे अंजलीताई दमाने यांनी सांगितलं 3 जणांची हत्या झाली म्हणे, आता त्याचा तपास झाला पाहिजे. मला तर वाटतं त्या वाल्मिक कराडकडं त्या धनंजय मुंडेचं यांचं घाबरलं मोठं, त्याला यांनीच लपवलं असेल बाबा, येऊ घातला तर आपलं काही खरं नाही. त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले, आदिवासींवरती हल्ले यांनी केले, पारध्यांवरती हल्ले यांनी केले. परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदंडचं हत्याकांड विजापूरच्या कर्नाटकमध्ये नेऊन केलं, ब्र शब्द काढला नाही, त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही. आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो. जय भीम, जय शिवराय.
यानंतर चंद्रकांत.
यानंतर ॲडव्होकेट चंद्रकांत नवले हे 2 मिनिटात आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या ठिकाणी मराठा क्रांती योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, संभाजी महाराज, सुरेशांना दस, प्रकाशदादा सोळंके, संदीप भैया क्षीरसागर, मोहनरावजी जगताप, बजरंग सोनवणे आणि उपस्थित या चंपावती नगरीमधील बहादर माता आणि भगिनींनो, इतके दिवस झाले परंतु आतापर्यंत फक्त 4 आरोपी अटक झालेत. बाकीचे आरोपी कधी अटक होणार आहेत? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मी या सभेतून आवाहन करतो की आपण लवकरच या ठिकाणी भेट द्यावी आणि या संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्यावा, अन्यथा इथून पुढे तीव्र आंदोलन या जिल्ह्यातील जनता छेडल्याशिवाय राहणार नाही. आणि इथं उपस्थित सर्व जे आदरणीय नरेंद्र पाटील साहेब सुद्धा आलेले आहेत, मी या सगळ्यांना विनंती करतो की हे लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या बरोबर माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले आणि आम्ही सर्वजण आपल्या बरोबर या संघर्षामध्ये आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी आमदार आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब यांना विनंती या ठिकाणी आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
स्वर्गीय संतोष देशमुख साहेबांना प्रणाम आणि वंदन करून आज महाराष्ट्रातील 12 बलुतेदार आणि 18 पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्यामधून निघून गेलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मिक कराड, त्याला गोळा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्री ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी मनसुख हिरे प्रकरण शोधून काढलं. मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय हे तुम्ही या जनतेला उत्तर त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदादा पवारांनी त्यांना हाकलून काढलं पाहिजे. आणि ज्या अजितदादा पवारांनी त्या परिवाराला भेट दिली, एक माणुसकी म्हणून त्यांना खाता वाटप देणं गरजेचं नव्हतं, पण ते झालं. आजचा देशमुख हा मराठा नसून तो 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीचा आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बीडमध्ये हत्या ही कुठल्या एका जातीची झाली नाहीये, एका मराठ्याची झाली नाहीये, तर माणुसकीची झालेली आहे. आणि आज माणुसकी ही महाराष्ट्राला आपण सर्वांनी दाखवून दिलेली आहे. माझ्या सर्व पक्षीय नेत्यांना विनंती आहे, सभागृहामध्ये आमदारांनी बोललं, सभागृहाच्या बाहेर बोलले, वेगवेगळ्या संघटनेची लोक बोलली, पण शांत बसायचं नाही एवढीच विनंती करून जोपर्यंत हा आका कोण आहे, जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. जय भवानी, जय शिवाजी.
त्यानंतर औसा विधानसभेचे आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
संतोष देशमुखांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. जय भवानी, जय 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 भवानी. कैलासवासी संतोष देशमुखांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. आम्ही सगळे आमदार पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या जनतेशी सोबत आहोत. तुम्हाला माहित असेल, आम्ही विधानसभेतही आवाज उठवलाय, विधानसभेच्या बाहेरही आवाज उठवतोय, रस्त्यावरही आलोय, रस्त्यावरही येणार आहे. काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या पद्धतीने संतोषला मारलं गेलं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही. इतक्या क्रूर पद्धतीनं संतोषला मारलं गेलं, तितक्याच पद्धतीनं यांनाही फासावर लटकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हे तुम्हाला मी सांगायला आलोय. हा आक्रोश काही बीड जिल्ह्याचा नाही, हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे. आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो, या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, उद्या लातूरला, धाराशिवला, जालन्याला सगळीकडे जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले या घटनेनंतर, तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील, हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे. आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरनं आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये आलोय. या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे. हा मोर्चा काही कुण्या पक्षाचा नाही, कुण्या जातीचा नाही, कुण्या धर्माचा नाही. हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे. आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत जितके आपण आक्रोशित आहोत. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेन, 2-3 मिनिटाचा वेळ आम्हाला दिलेला आहे. या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियांनाही आश्वस्त करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला, जे कोणीही असतील, कितीही मोठे असतील, आणि कराड असतील आणखी आणखी कोणी असतील, या सगळ्यांना अटक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल, पुन्हा बहादूरलाही होईल, हे आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि सगळ्यांनी आणि या निमित्तानं सरकारने या मोर्चाची दखल घ्यावी एवढं निमंत्रण देतो, विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर शिवसंग्रामच्या नेत्या आदरणीय ज्योतिताई मेटे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि आपणाला दोनच गोष्टी सांगण्यासाठी आज मी इथे उभी आहे की संतोष अण्णा यांची ज्या अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याला कोणताही जातीय रंग न देता एका तरुण नेतृत्वाची ही जी हत्या केलेली आहे त्या हत्यारांना शासनाने आजपर्यंत दखल न घेतल्यामुळे हा आज हा लाखोच्या संख्येने जमाव रस्त्यावर उतरलेला आहे. गेले काही दिवस आपण महाराष्ट्रातील पोलिसांची आजपर्यंत ख्याती ऐकून होतो, परंतु गेले काही दिवस या बीडमधील स्थानिक पोलीस प्रशासनाचं अपयशही आपण प्रकर्षाने पाहिलेलं आहे. नुकताच हा तपास सीआयडीच्या हाती गेलेला आहे. या निमित्ताने शासनाला आमचं आवाहन आहे की लवकरात लवकर हे दोषी आरोपी शोधून त्यांना समाजासमोर आणावं आणि त्यांना कायद्याच्या प्रक्रियेमध्ये उभं करून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. जय शिवराय.
त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का, माणुसकी कशी असती बघा. तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता, संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता. जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, तो खंडणीचे हे जे वाल्मिक अण्णा कराडचे हे जे गुंड लोक तिथं गेले होते, ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं, तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. बरोबर आहे की नाही विषय? जे जातीपातीचं राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो, आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिक कराडला आत टाका म्हणून. आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू. आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले, सगळ्यांनी कळकळून, मी तर विरोधी पक्ष बांधकावरती आहे पण धसांना तर भाजपमध्ये आहेत ना, आमचे प्रकाश दादा तर अजितदादाकडे आहेत ना.
आमच्या आव्हाड साहेब तर आमचे, पण छाती ठोकून म्हणले ह्याला आत टाका म्हणले ते. आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार, मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे. त्या माणसासाठी एक टाळ्या, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही. सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही, म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं. आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत. आमचं एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष अण्णा, तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात, अजून 5 मिनिटं जर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसढस रडलं असतं तिथं. हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय, त्याच्यामुळं काळजी करू नका. ह्या ज्या माणसानी पवार साहेब, अभिमन्यू पवार साहेब, तुम्हाला मी म्हणलं होतं लोकांमध्ये रोष आहे, लोकात शांतता आहे, पण जेव्हा मोर्चा निघेल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जातीपातीचा मोर्चा नाहीये. ह्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, 18 पगड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये. एक माणूस आपल्याला गेलेला आहे, आपल्या घरचा माणूस गेलेला आहे, त्याला न्याय देण्यासाठी इथं जमलेले आहेत साहेब. आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली, SP साहेबची बदली झाली, ह्या 2-4 दिवसामध्ये कडक कारवाई होती, हे पण प्रामाणिकपणे आम्ही सांगतो. काही अटक झाले, 2 नंबरचे धंदे बंद झाले, पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मिक कराडला त्याला फक्त त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही. आव्हाड साहेब, दुसरी गोष्ट, त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतंय त्या खंडीमुळे 302 मध्ये 19 दिवस झाले अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही. आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याचं 302 मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे, त्याचा तपास होत नाही. बाकीच्या गोष्टी आहेत. आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना आणि दादा, तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना, ह्या वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबाचं आहे. माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित. एक तर या केसमध्ये 302 मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे.